एका काळी कपिलवस्तूच्या राजवाड्यात राजकुमार सिद्धार्थ राहत होते. सर्व ऐश्वर्य असूनही त्यांच्या मनात एक प्रश्न सतत घोळत होता, जन्म, दुःख, मृत्यू याचा अर्थ काय? प्रश्नांची सुरुवात जीवनाचं चक्र. एक दिवस सिद्धार्थने म्हातारा, आजारी माणूस आणि मृतदेह पाहिला. ते हादरले. हे का होतं? कोणालाही यापासून सुटका नाही का? सारथी चन्नाने सांगितलं, राजकुमार, जो जन्मतो त्याला म्हातारपण, आजार आणि मृत्यू अटळ आहे. सिद्धार्थच्या मनात गूढ प्रश्न निर्माण झाला, जर प्रत्येक जन्म दुःखाकडे नेतो तर जन्म होतोच का? सत्याचा शोध, तपश्चर्या आणि संघर्ष. सिद्धार्थ जंगलात गेले. वर्षानुवर्षे उपवास केला, ध्यान केलं, पण समाधान मिळालं नाही. शरीर अस्थींचा सापळा झालं, पण मन शांत नव्हतं. एक दिवस त्यांनी ठरवलं, शरीराला वेदना देऊन सत्य सापडत नाही. मध्यम मार्गच योग्य आहे. बोधिवृक्षाखाली बसून ते मनाशी म्हणाले, आज उत्तर सापडलं तर इथेच प्राण सोडीन. रात्र झाली. मनातले मोह, भीती, अहंकार यांचा अंधार गडद झाला. पण पहाटेच्या पहिल्या किरणांसोबतच प्रबोधन मिळालं. सत्याचा शोध लागला. सिद्धार्थ आता गौतम बुद्ध झाले. त्यांनी उमगलेलं पहिलं सत्य दुःख आहे, कारण आहे तृष्णा. दुसरं सत्य, तृष्णा संपली की दुःखही संपतं. शिष्यांसमोर प्रश्न, आत्मा नाही, मग पुढचा जन्म कसा? एकदा शिष्य आनंद विचारतो, भंते, जर आत्मा नाही तर मरणानंतर पुढचा जन्म कोण घेतो? बुद्ध हसून म्हणाले, आनंदा, समज असा आहे की एक आत्मा शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो, पण ते तसं नाही. जसा दिवा विझल्यानंतर त्याच ज्योतीने दुसरा दिवा पेटतो, पण ती पहिली ज्योत नसते, तसंच कर्मांची ऊर्जा पुढचा जन्म घडवते. आनंद गोंधळून विचारतो, म्हणजे मी असं काही नाही? बुद्ध शांतपणे सांगतात, जीवन पाच गोष्टींनी बनलेलं असतं: रूप, शरीर, वेदना, अनुभव, संज्ञा, ओळख, संस्कार, सवयी आणि विज्ञान, जाणीव. या पाचही गोष्टी क्षणाक्षणाला बदलतात. ज्याला मी म्हणतो ते फक्त त्यांचं एकत्रित होतं. तू लहानपणी एक होतास, आता दुसरा. मग खरं तू कोण? जन्ममृत्यूचं चक्र कसं सुरू राहतं? बुद्ध सांगतात, इच्छा म्हणजे बीज. बियामधून अंकुर फुटतो, तसंच तृष्णेमुळे जन्म होतो. आसक्ती वाढली की कर्म निर्माण होतं, कर्मांची साखळी तुटल्याने पुन्हा जन्म घडतो. शिष्य विचारतो, भंते, मग सुटका कशी? बुद्ध उत्तर देतात, तृष्णेची आग विझवा, मोह लोभ सोडा. मन पवित्र झालं की कर्मांची साखळी तुटते. जिथे इच्छा नाही तिथे पुनर्जन्म नाही. किसा गोष्टीची शिकवण, मृत्यूचं सत्य. एका वेळी एक महिला आपल्या मृत मुलाला घेऊन बुद्धांकडे आली. डोळे रडून सुजलेले. भंते, माझा मुलगा परत जिवंत करा. बुद्ध म्हणाले, जा, अशा घरातून मोहरी घेऊन ये जिथे कोणाचंही मरण झालं नसेल. ती महिला संपूर्ण गावभर फिरली. कोणाकडे बाप गेला होता, कोणाकडे आई, कोणाचं मूल दगावलं होतं. अखेर थकून बुद्धांकडे परत आली. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. भंते, असं एकही घर नाही. बुद्ध हळू आवाजात म्हणाले, मृत्यू सार्वत्रिक आहे. जो जन्मतो तो मरणारच. पण ज्याला हे सत्य उमगतं त्याच्या मनात शांतता नांदते. निर्वाण चक्रातून मुक्ती. शेवटी बुद्धांनी सांगितलं, जीवन हे एका प्रवासासारखं आहे. जन्म म्हणजे सुरुवात, मृत्यू म्हणजे विश्रांती. पण तृष्णा असेल तर हा प्रवास संपत नाही. ती संपवली की जन्ममृत्यूच्या पलीकडे पोहोचता येतं, हाच निर्वाण. शिष्यांनी विचारलं, भंते, निर्वाण म्हणजे काय? बुद्ध हसले, जिथे न सुख न दुःख, न जन्म न मृत्यू, फक्त निर्मळ शांती आहे, त्यालाच निर्वाण म्हणतात. कथेचा शेवट, पण विचारांची सुरुवात. बुद्ध म्हणाले, जन्म फक्त शरीराचा नसतो, तर कर्मांचा परिणाम असतो. मृत्यू शेवट नसून नव्या प्रवासाची सुरुवात असतो. पण ज्याला समजतं की माझं काहीच नाही, तो या चक्रातून मुक्त होतो. मन शांत ठेवा, इच्छांना जिंकून घ्या, कारण जन्म हा संधी आहे स्वतःला ओळखण्याची आणि मृत्यू हा केवळ स्मरण की काळ मर्यादित आहे. नमो बुद्धाय.